गणरायाच्या आगमनाकरता आता हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच दिवस शिल्लक राहिले आहेत. मूर्तींना अंतिम आणि आकर्षक रंग देण्याचं काम जोरात सुरू असताना बघायला मिळत आहे. नमस्कार, मी राहुल कोळगे आणि तुम्ही पाहत आहात RK News Marathi. गणरायाच्या आगमनाची सर्वत्र उत्सुकता लागली आहे. Rahata तालुक्यातील अस्तगाव हे गाव गणेश मूर्तींसाठी प्रसिद्ध म्हणून ओळखलं जातं. सध्या येथे मूर्तिकार आपल्या गणरायाच्या मूर्तीला शेवटचा टच देताना रंगरंगोटीचं काम करत असताना दिसून येत आहे. प्रत्येक मूर्तीला रंग देताना जणू त्या मूर्तीला प्राण फुंक फुंकत आहे असं जणू वाटतंय. यावर्षी मूर्तींची मागणी मोठी आणि मूर्तींची निर्मिती कमी असल्याने गणेश भक्तांना महाग गणेश मूर्ती खरेदी करावी लागणार असल्याचं मूर्तिकार आष्टेकर यांनी म्हटलंय.
माझं नाव बाळासाहेब आष्टेकर, राहणार आस्तगाव. आमच्या शिर्डी परिसरात मुख्य व्यवसाय गणपती व्यवसाय आहे. त्याचप्रमाणे आमचे गणपतीचं काम हे जानेवारीपासून चालू होतं. पूर्ण बारा महिने आम्ही घरातील पूर्ण कुटुंब आमचं गणपती व्यवसायात व्यस्त असतं.
सध्या गणेश चतुर्थी जवळ आली आहे, काय
हां, आमचं आता शे म्हणजे ग गणपती उत्सव सत् सत्तावीस ऑगस्टला हे होणार आहे. त्याप्रमाणे आमचं आता स- गणपतीचं रंगकाम हे शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे. आता आमचं म- बारीक मूर्ती तयार झालेली आहे. आता आमची मंडळाच्या ज्या मूर्ती आहे त्या बाकी आहे, तेवढ्या आठ दहा दिवसात आमच्या त्या पण पूर्ण होणार आहे.
काय सांगशाल, मूर्ती सध्या ग्राहकांना, गणेश भक्तांना अल्प दरात का महाग?
नाही, तसं जर बघितलं तर चालू वर्षी गणपतीच्या किमती ह्या वाढ वाढल्याच वाढलेल्याच राहणार आहे. कारण याचं म्हणजे पूर्ण कारण याचं <clears throat> गव्हर्मेंटनी परवानगी लेट दिली. जूनमध्ये परवानगी दिल्यामुळं माल मूर्त्या कमी तयार झालेल्या आहे. त्याच्यामुळं गणेश भक्तांना मूर्ती घेताना थोडी महागच घ्यावं लागेल.
पीओपी योग्य असते का शाडू माती?
तसं जर बघितलं तर शाडू मातीचा पर्याय म्हणजे हे नाही होत. शाडू मातीची मूर्ती दोन फुटापर्यंत तयार होती आणि ती मूर्ती घेताना गिरायकाला फार महाग घ्यावं लागते. आणि मेन प्रॉब्लेम शाडू मातीचा असा आहे का जे पी ओ पीमध्ये आपण जे रेखीव राखीव काम करतो ते पी शाडू मातीवर होत नाही. इतकी आकर्षक मूर्ती शाडू मातीची तयार होत नाही. आणि ट्रान्सपोर्टिंगला मेन मुद्दा आहे का ट्रान्सपोर्टिंगला शाडू माती चालत नाही, तिचं डॅमेजचं प्रमाण जास्त आहे. तसं पी ओ पी कुठपर्यंत पण जाऊ शकतं, डॅमेजचं प्रमाण अल्प एकदम कमी आहे.
मूर्ती बनवण्याचे नेमके काय काय कारण आहे?
हा
मूर्ती मागण्याचे नेमकं कारण?
मूर्ती मागण्याचे मेन कारण असं आहे की दरवर्षी पाच दहा टक्के रॉ मटेरियलचे रेट वाढते असतात. कलर आलं, तुमचं पी ओ पीचं मटेरियल आलं, त्याचे दरवर्षी दहा पाच टक्क्यांनी रेट वाढलेले असल्यामुळं हा एक मूर्तीच्या किमती वाढण्याचा भाग आहे. आणि दुसरी गोष्ट का जूनमध्ये परवानगी दिल्यामुळं पूर्ण महाराष्ट्रात, माझ्याच इथं नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये मूर्ती ह्या कमीत उत्पन्न झालेल्या आहे, त्याच्यामुळं मूर्ती ह्या महागच घ्यावा लागणार आहे कस्टमर.
आता नेमकं तुमचं काय काम बाकी आहे?
आता आमचं शेवटच्या टप्प्यात म्हणजे आता कलर काम चालू आहे, गोल्डन वगैरे मारणं, इतर पाट वगैरे मारणं आणि दागदागिने करणं हे शेवटच्या टप्प्यात.
एकूण किती मूर्तींची आपण निर्मिती केली?
आता माझ्याकडे लहान मोठे जवळजवळ दीड ते दोन हजार मूर्ती तयार आहे.